यांच्या अखत्यारीत लावण्यात आलेली आहे काय नेमकी तुमची मागणी असणार आहे आणि आरक्षण सरकार देईल असं तुम्हाला वाटतं का महाराष्ट्रातील धनगर समाजाची एष्टी आरक्षण अंमलबजावणीची मागणी गेल्या काही अनेक वर्षांपासून राज्य सरकारकडे आहे समाजाच्या वतीनं सातत्यानं वेगवेगळ्या नेतृत्वाखाली वेगवेगळी आंदोलनं राज्यभरामध्ये झालेले आहेत तरी सुद्धा आज मी तुमच्यासमोर बोलतोय त्या दिनांकापर्यंत धनगर समाजाच्या एसटी आरक्षण अंमलबजावणीचा प्रश्न मिटला नाही राज्य सरकारकडे आम्ही सातत्यानं मागणी करतोय दोन हजार एकोणीसला माननीय मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जे अफिडेव्हिट दिलं होतं हायकोर्टामध्ये की धनगड जमात राज्यामध्ये अस्तित्वात नाही आहेत ते धनगर आहेत आणि आमच्या सगळ्या लोकांचं हेच म्हणणं होतं की धनगड राज्यात नाहीत तिथं धनगर आहेत आम्हाला एसटीचे दाखले देण्यास सुरू करा आणि तेव्हापासून आतापर्यंत वेगवेगळ्या टप्प्यामध्ये आम्ही लढाई लढतो आहे हायकोर्टामध्ये ही लढाई ताकदीनं लढली गेली परंतु तिथं सुद्धा आम्हाला अपयश आलं धनगर जमातीच्या काही लोकांनी धनगडाचे दाखले काढण्यामुळं हायकोर्टानं आमची याचिका रद्द केली आता राज्यभरातून मागणी अशी होते राज्य सरकारनं जर मान्यच केलाय की या राज्यामध्ये धनगर नावाची जमात अस्तित्वात नाही तीन वेळा शपथपत्रावरती लिहून दिलंय तर तशा पद्धतीचा जी आर सरकारनं काढावा आणि महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या मुलाच्या हातामध्ये एसटीचा दाखला द्यावा यासाठी गेल्या सहा महिन्यापासून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी आंदोलनं वेग वेग सुरू आहेत आता सध्या पंढरपूर आणि लातूरला गेल्या बारा दिवसापासून उपोषण सुरू आहे समाजाची मागणी तीव्रतेनं ती। आहे आम्ही सरकारकडे ही विनंती केली काल समितीची बैठक झाली रविवारी मान्य मुख्यमंत्री महोदयांच्यासोबत बैठक झाली आज परत एक बैठक आहे आणि आम्ही त्या बैठकीमध्ये कालच्या सगळी कागदपत्रं ही सरकारकडे दिलेली आहेत की आदिवासी जमातीच्या आरक्षणाला कसलाही धक्का न लावता धनगर समाजाला आरक्षण देता आहे कारण मागच्या दीड महिन्यापूर्वी सुप्रीम कोर्टानं सहा विरुद्ध एक या बेंचनं या देशातल्या एससी आणि एसटी आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्यासाठी मान्यता दिलेली आहे आणि उपवर्गीकरण करण्याचे अधिकार हे राज्य सरकारनं दिलेले आहेत आदिवासी जमातीच्या नेत्यांच्या मी गेल्या तीन चार दिवसांपासून वेगवेगळ्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल किंवा सोशल माध्यम असेल त्यातून मी त्यांचे बाईट ऐकतोय तर त्यांचंही म्हणणं काय आहे की आदिवासीच्या आरक्षणाला धक्का न लावता जर महाराष्ट्रातल्या धनगर जमातीला एसटी आरक्षणाची अंमलबजावणी केली तर आमचा कोणताही आक्षेप नाही आणि तशीच मागणी आम्ही राज्य सरकारकडे केली की तुम्ही आम्हाला त्यांना ए करा आम्हाला बी करा असं म्हटल्यानंतर सुद्धा काही आमदार आदिवासी जमातीचे काही नेते मंडळी सातत्यानं या विषयाच्या विरोधामध्ये बोलतायत रस्त्यावरती उतरतायत आंदोलन करतायत सोमवारी त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी रेल रोको रस्ता रोको मुंबईला येणारं पाणीसुद्धा आम्ही अडवणार अशा पद्धतीनं भूमिका घेतलेली आहे आणि म्हणून मी आज महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांना नेते मंडळींना विनंती करतोय की आता आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये आपली ताकद दाखवण्याची वेळ आलेली आहे आदिवासी जमातीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही आरक्षण मागतोय तरी सुद्धा राजकीय हेतूनं प्रेरित होऊन जर धनगर समाजाच्या आरक्षणाचा आर काढू नये यासाठी सरकारवरती कोणी दबाव आणत असेल आणि तर आपण शांत बसता कामा नये अभी नाही तो कभी नाही आता रात्र वैर्याची आहे धनगर समाजाच्या सर्व लोकांना माझी विनंती आहे तुम्ही कुठल्या पक्षात आहात तुम्ही कुठल्या गटात आहात तुम्ही कुणाला मानता हे सगळं बाजूला ठेवा आणि सोमवारी तेवीस तारखेला सकाळी अकरा वाजता महाराष्ट्रामध्ये मोठा रास्ता रोको करा सरकारला पण कळायला पाहिजे की धनगर समाज कशा पद्धतीनं एकवटला आहे आणि ज्या पद्धतीनं आदिवासी जमातीचे नेते मंडळी हे कारण नसताना या सगळ्या विषयामध्ये राजकारण आणतायत त्यांनाही आपली ताकद कळेल आणि म्हणून गट तट पक्ष पार्ट्या सोडून तीव्र स्वरूपाचं आंदोलन सोमवारी आपल्याला करायचं आहे कारण आता ही बोलायची वेळ का आली आज आम्ही व्यवस्थितपणे संविधानिकपणे सरकार म्हणतोय धनगड राज्यात नाही आम्ही म्हणतोय तिथं धनगर आहे तर जी आर काढा हायकोर्ट सुप्रीम कोर्टानं तशा पद्धतीनं उपवर्गीकरण करण्यासाठी राज्य सरकारला मान्यता दिलेली आहे असं व्यवस्थितपणे संविधानिकरित्या आम्ही सगळं मागत असताना जर कुणी या गोष्टीला विरोध करत असेल आणि सरकार पण वेळ काढूपणा करत असेल तर सरकारलाही आमचं सांगणं आहे की जे बाबरा गावातल्या धनगडांचे दाखले रद्द करण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी स्ट्रिक्टली सूचना देऊन सुद्धा अधिकारी त्या पद्धतीनं कारवाई करत नाहीत तात्काळ ती पाच धनगडाची सर्टिफिकेट तात्काळ रद्द झाली पाहिजेत आणि म्हणून आम्ही सगळेजण आणि जीआर काढण्याच्या संदर्भामध्ये सरकारनं तात्काळ भूमिका घेतली पाहिजे जे आता प्रोसेस चालू आहे त्या प्रोसेसला आम्ही तर पाठिंबा देतोय जी काही सगळी कागदपत्रं देण्याची आवश्यकता आहे ती आम्ही जिथं जिथं तुम्ही मागाल ज्या ज्या पद्धतीनं पाहिजे त्या त्या पद्धतीनं आम्ही सगळं सरकारकडे देतोय त्यामुळे तात्काळ खोटे धनगडांचे धाकले रद्द करणे आणि धनगर समाजाच्या एसटी आरक्षण अंमलबजावणीचा आर काढणे याबद्दल सरकारनं तात्काळ भूमिका घ्यावी सरकारनं सगळ्या अधिकाऱ्यांना स्ट्रिक्ट सूचना द्याव्यात आणि त्याची अंमलबजावणी करण्याच्यासाठी पाऊल उचलावं ज्या पद्धतीनं आदिवासी जमात अग्रेसिव्हपणे सरकारच्या विरोधात आणि धनगर समाजाच्या विरोधात भूमिका घेते तर त्याला उत्तर देण्याच्यासाठी महाराष्ट्रातल्या धनगरांनी सोमवारी तेवीस तारखेला आपली ताकद तालुका असेल जिल्हा असेल किंवा कुठलाही एखादं मोठं गाव असेल तिथं एखादा फाटा असेल तो राज्यमार्ग असेल तो राष्ट्रीय मार्ग असेल जिथं कुठं जमेल तिथं शांततेच्या मार्गाने आपण हे रास्ता रोकोचं आंदोलन करायचं आहे पहिल्या टप्प्यामध्ये आपण हे आंदोलन करू दुसऱ्या टप्प्यामध्ये काय करायचं ती आम्ही भूमिका सांगू पंढरपूरमध्ये आमच्या पोरांचा आता जीव चालला आहे लातूर मधली पोर आज बारावा दिवस उपोषणाचा आहे तर सरकारनं तात्काळ या सगळ्या विषयावरती गंभीरतेनं दखल घ्यावी अशी मागणी आपल्या माध्यमातून माझी राज्य सरकारकडे आहे आणि आदिवासी नेत्यांना पण माझी विनंती आहे तुम्ही जर चुकीच्या पद्धतीनं असं करत असाल माहोल खराब करण्याचं काम करत असाल तर मग आम्हाला सुद्धा रस्त्यावरती ना इलाजास्त उतरावं लागतय आणि परत आणि हे आंदोलन तीव्र करण्याची वेळ हे महाराष्ट्रातील धनगर जमातीवर येऊ नये एवढी मला त्यावर तुम्हाला एकंदरीत अनेक हे बघा का विषय काय होता आम्ही पूर्वी आमची लोक मला रचड़ झाले परंतु हा काही एका दोन दिवसात विषय इथंपर्यंत आलेला नाही गेली पाच सात वर्ष महाराष्ट्रामध्ये तहसीलदार जात पडताळणी समितीचे प्रमुख आणि जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तहसीलदारांच्याकडून तुम्ही धनगडांना जातीचा दाखला दिला आहे का जात पडताळणी समितीकडे तुम्ही धनगडाचा एखाद एसटी सर्टिफिकेटला जात पडताळणी प्रमाणपत्र दिलं आहे का आणि तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना राज्यातल्या सगळ्यात तुमच्याकडे दोन हजार अकरा दोन हजार एक एकोणीसशे एक्याण्णव एकोणीसशे एक्क्याऐंशी एकोणीसशे एकाहत्तर एकोणीसशे एकसष्ट असं पाठीमागपर्यंत जनगणनेमध्ये धनगडांची संख्या तुमच्याडं किती नोंद आहे हे जेव्हा कागदपत्रावरती आणलं आणि आम्ही एक आंदोलन केलं होतं अखेरचा लढा धनगर आरक्षणाचा त्यामध्ये आम्ही फक्त कागदावरती बोलत होतो सरकारकडे आम्ही भूमिका मांडली धनगड राज्यामध्ये अस्तित्वात नाहीत याचे हे माहिती अधिकारामध्ये घेतलेले सगळे पुरावे आहेत राज्यातल्या सगळ्या तहसीलदारांनी आणि जात पडताळणी समितीच्या प्रमुखांनी आम्हाला दिलं होतं की हे की धनगडाचा दाखला दिलेला नाही आणि मग राज्य सरकारनं पहिल्यांदा अफिडेव्हीट दिलं की धनगड राज्यात नाही ही खरं तर आमची पहिली लढाई आम्ही जिंकलो आणि आता टप्प्याटप्प्यानं परत दोन अफिडेव्हिट सरकारनं हायकोर्टामध्ये दिली दुर्दैवानं हायकोर्टामध्ये आमच्या विरोधात निकाल गेला त्याचं कारण की धनगर समाजाच्याच पाच लोकांनी जे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंबरी तालुक्यातील बाबरा नावाचं गाव आहे तिथं खिलारे म्हणून आमचे धनगर समाजाचेच लोक आहेत आमचे नातेवाईक आहेत आणि त्यांच्या पूर्वजांनी द न ग च्या जागी ओव्हर रायटिंग करून ड केलं आणि त्यांनी धनगडाचा दाखला काढला आणि दुर्दैवानं त्याला जात पडताळणी प्रमाणपत्र मिळालं मग हायकोर्टाने उल्लेख असा केला की तुम्ही म्हणताय की धनगड जमात राज्यामध्ये एकही नाही राज्य सरकारनं आम्हाला अफिडेव्हिट वरती हायकोर्टामध्ये दिलं की धनगड राज्यामध्ये एक नाही हे पाच दाखले इतर राज्यामध्ये धनगडांचे आहेत त्यांना जात पडताळणी प्रमाणपत्र दिलेलं आहे ते जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात धनगड नाही असं आम्ही म्हणू शकत नाही म्हणून आमच्या विरोधात निकाल गेला आता परिस्थिती बदलते आम्ही आता त्याचा सगळा पाठपुरावा केला आहे राज्य सरकारनं सूचना दिल्यात की त्या धनगडांचे दाखले रद्द करा मला तीच विनंती करायची की तुम्ही तात्काळ दाखले रद्द करा म्हणजे आमची सगळी परिस्थिती एकदम क्लिअर होते त्यामुळे ही टप्प्या टप्प्या टप्प्याटप्प्यानं आम्ही आता धनगर आरक्षण अंमलबजावणीच्या जवळ जातोय असं आम्हाला सगळ्यांना वाटतंय आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या धनगरांना मला विनंती करायची आहे आता झोपा काढण्याची ही वेळ नाहीये आता आपण ताकदीनं शांततेत रस्त्यावरती उतरण्याची वेळ आहे सरकार जी आर काढण्याच्या बाबतीमध्ये सकारात्मक का भूमिका घेत आहे आणि मग त्यांना डिस्टर्ब होण्यासारखं जरी कोणी आंदोलन करत असेल आणि ते विनाकारण करत असेल तर आपण सुद्धा ताकदीनं आपली सरकारला आपली ताकद दाखवून देण्याची आवश्यक आहे आंबेडकर यांनी अद्यापही धनगर समाजाबद्दलची आपली भूमिका स्पष्ट केली नाही त्यामुळे किती होत करू आहात या सगळ्या आरक्षणाबाबत नाही नाही असा विषय नाही आहे प्रत्येकाची भूमिका तर क्लिअर होत राहील तुम्ही त्या सगळ्या नेते मंडळींना या बाबतीमध्ये विचारा परंतु आता आमची लढाई कशी आहे की एकदम आम्ही या आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या एकदम जवळ आलो आहे आणि आम्हाला आता दिसतं की बाबा काहीतरी होण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि आदिवासी जमातीचा आणि धनगर जमातीचा वाद लागण्याचं काही एक कारण नाही आता स्पष्ट जर संकेत सुप्रीम कोर्टानं दिले असतील त्यांना ए करा आम्हाला बी करा त्यांचं सात टक्क्याचं आरक्षण आहे ते वेगळं ठेवा आमचं एनटीसी मध्ये साडेतीन टक्क्याचं आरक्षण आहे तेवढंच आम्हाला एसटी मध्ये द्या विषय संपला ए आणि बी केल्यानंतर तुमचं रोज आता आमच्यात नाही ना भटक्या ना, विमुक्तामध्ये ए बी सी आहे ना अ ब कड आहे ना आमच्यात कुठं वाद होतोय आमचं कुणालाही इफेक्ट होत नाही एनटीसीचा एनटी ब ला त्रास होत नाही एन टी चा एनटी ड ला त्रास होत नाही भटक्या विमुक्तांना त्रास होत नाही हाय ना प्रक्रिया सुरू आणि त्यामुळे आदिवासी जमातीच्या नेतृत्वाने सुद्धा या सगळ्या बाबतीमध्ये गांभीर्यानं विचार घेण्या विचार करण्याची वेळ आहे उगच महाराष्ट्राचं वातावरण त्यांनी कुलुषित करू नये अशी माझी त्यांना सगळ्यांना विनंती आहे आदिवासी नेत्यांची जी भूमिका आहे त्या भूमिकेबाबत तुम्हाला काही संशय वाटतो का त्यांना कोणीतरी भडकवत असं तुम्हाला वाटतं नाही नाही हे बघा वेगवेगळ्या वेग पक्षाचे त्यांचे पंचवीस आमदार आहेत आणि ते म्हणत आहेत की आम्ही सगळेजण आम्ही या विषयावरती राजीनामा देऊ राजीनामा देण्याचं कारण काय जर धनगर जमात ही एषटी मूळ आरक्षणाला धक्का लावणारी नसेल आणि त्यांचं आरक्षण वेगळं देणार असेल सरकार तर त्यामध्ये टेन्शन घ्यायचं आंदोलन करायचं इशारा द्यायचा दे राजीनामा देतो मनाची काही गरजच नाही असं माझं मत आहे आणि जर वाटलं तर आदिवासी नेते मंडळी आमच्या धनगर नेते मंडळींना तुम्ही बोलवा सरकार मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आम्ही एकत्रच बसू चर्चा करू आम्हाला कुणावर अन्याय करायचा नाही आहे महाराष्ट्रातील धनगर जमातीचा हा स्वभाव नाही की कुणावरती अन्याय करणं दादागिरी करणं कुणाचं तरी हिसकावून घेणं हा आमचा स्वभाव नाही आहे त्यामुळे सुप्रीम कोर्टानं निर्णय दिल्यामुळं आता हे मार्ग बऱ्यापैकी महाराष्ट्रातील धनगर समाजाला वाटतंय की वेगळ्या पद्धतीनं ए आणि बी होऊ शकतं आणि त्यासाठी आम्ही ताकदीनं आता रस्त्यावरची पण लढाई लढतोय आणि सरकारकडे पण सातत्यानं आम्ही पाठपुरावा करतोय तो नाही नेमका या धनगर समाजाच्या लोकांनी घरात बसायचं नाही जिथं जिथं कुठं आंदोलन आहे तिथं तिथं वेळ काढून आलं पाहिजे हा कुठल्या एकट्या माणसाचा विषय नाही तमाम दीड दोन कोटी महाराष्ट्रातल्या धनगरांच्या पोरांचा भविष्याचा विषय आहे त्यांच्या शिक्षणाचा त्यांच्या नोकरीचा त्यांच्या राजकीय प्रतिनिधित्वाचा हा फार मोठा विषय आहे त्यामुळे त्यांनी काही काम न करता या सगळ्या विषयामध्ये म्हणजे काम तर तुमचं केलं पाहिजे पण त्यामध्ये थोडा वेळ काढून तुम्ही या सगळ्या विषयाला वेळ दिला पाहिजे